नमस्कार, मी आरती Aarogya Dhansampada या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण लहान मुलांमध्ये होणारे जे अपघात आहेत त्या विषयावर बोलणार आहोत. लहान मुले साधारणतः वयोगट 0 ते 3 वर्ष या मुलांमध्ये अपघाताचे प्रमाण जास्त असते आणि महत्त्वाचे म्हणजे त्यांना त्यांच्यासोबत झालेला अपघात हा सांगता येत नाही. यासाठी लहान मुलांची काळजी घेणे फार आवश्यक आहे. लहान मुलांमध्ये कोणते कोणते अपघात होऊ शकतात याबद्दल आपण जाणून घेऊया. सगळ्यात पहिले एक आहे विषबाधा होणे, दुसरं आहे पाण्यामध्ये पडणे, बरोबर, म्हणजेच ड्राउनिंग आपण त्याला बोलू शकतो. तिसरं आहे जमिनीवरती पडणे, चौथं आहे सफोकेशन होणे म्हणजे गुदमरणे, पाचवा आहे भाजणे आणि सहावं आहे बायसिकल ॲक्सिडेंट. म्हणजे लहान मुलं जेव्हा 3 वर्षाची असतात तेव्हा ते सायकल चालवण्याचा प्रयत्न करत असतात, त्या दरम्यान होणारे ॲक्सिडेंट याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. साधारणतः लहान मुलांमध्ये होणारे अपघात हे खालीलप्रमाणे आहेत. एक विषबाधा, दुसरं आहे बुडणे, तिसरं आहे जमिनीवर पडणे, चौथा आहे गुदमरणे, पाचवा आहे भाजणे आणि सहावं आहे बायसिकल चालवताना होणारे अपघात. आता आपण विषबाधा या विषयावरती थोडंसं जाणून घेऊया. लहान मुलं जी असतात ही फार उत्साही असतात, त्यांना प्रत्येक गोष्ट जाणून घेण्याचं इच्छा असते, आपण असं बोलू शकतो, बरोबर आहे. ते काय करतात, घरातली प्रत्येक वस्तू, आता साधारण उदाहरणार्थ पावडरचा डब्बा सुद्धा ते काय करतात, तो हातात घेतात आणि त्यातली सगळी पावडर जमिनीवर टाकू शकतात आणि ते चाकू शकतात. तर आपल्याला माहिती आहे पावडरमध्ये, लोशन्समध्ये, परत आपले जे बाथरूम क्लीनर्स असतात त्याच्यामध्ये केमिकल्स असतात. हे केमिकल्स आपल्या शरीरासाठी चांगले नसतात, यामुळे लहान मुलांना याच्याद्वारे विषबाधा होण्याची शक्यता असते. तसेच लहान मुलांना जमिनीवर जर काही बटन्स पडले असतील, पिन्स पडले असतील तरी सुद्धा ते खाण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी सगळ्यात पहिले मुलांकडे लक्ष ठेवणे फार गरजेचे असते. आता जर 3 वर्षाचं बाळ असेल, ते सांगू शकत असेल तर मुलं सांगतात, पण जर तेच बाळ 1.5 वर्षाचं असेल, 2 वर्षाचं असेल तर आपल्याला ते सांगू शकणार नाही त्यांनी काय खाल्लेलं असतं. तर अशा वेळेला आपल्यालाच मुलामध्ये जर काही वेगळी लक्षणं दिसली तर आपण त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. उदाहरणार्थ जर बाळाच्या ओटाभोवती जर जळल्याचे निशाण, लालसरपणा आपल्याला आढळला तर आपण त्वरित डॉक्टरांकडे जावे. जर बाळ उलटी करत असेल, समजा बाळाला सफोकेशन होत असेल, त्याला व्यवस्थित श्वास घेता येत नसेल तरी आपण त्वरित डॉक्टरांकडे जावं. त्याच व्यतिरिक्त बाळाच्या श्वासाचा जर श्वासातून जर केमिकलचा स्मेल येत असेल श्वास घेताना तरी सुद्धा त्वरित आपण डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. आता आपण जे विषबाधा बघितलेला आहे विषय, त्याच्यानंतर आपल्याला काय काळजी घ्यायची याबद्दल आपण जाणून घेऊया. पहिली गोष्ट तर ही जी लहान मुलं आहेत त्यांना खूप बारीक त्यांच्यावर आपण लक्ष ठेवलं पाहिजे.
ते कुठे जातात, कोणत्या वस्तूंबरोबर खेळतात हे बघणं सुद्धा फार मोठी जबाबदारी आहे. जी मुलं लहान आहेत, 0 ते 1-2 वर्षापर्यंतचे जी असतात त्यांना कधीही आपण जी खेळणी देतो ती मोठ्या स्वरूपात असावी. असे छोटे छोटे देऊ नये, जसे बटन्स आहेत, क्लिप्स आहेत, ते मुलं काय करतात, ते गिळण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे सुद्धा काय होतं, त्यांना विषबाधा होऊ शकते, इन्फेक्शन होऊ शकतं, फूड पॉयझनिंग होऊ शकतं, बरोबर. म्हणून यांच्याकडे लक्ष देणं फार आपल्याला आवश्यक आहे. त्याचप्रमाणे जे काही आपले बाथरूम क्लीनर्स, क्लिनिंग एजंट्स असतात, जसं हार्पिक आहे, जे काही तुम्ही डिटर्जंट वापरत असाल, त्याच्या व्यतिरिक्त विक्सची डब्बी आहे, हे जे काही छोट्या छोट्या गोष्टी असतात हे बाळं काय करतात, खाण्याचा प्रयत्न करू शकतात. म्हणून ह्या अशा गोष्टी बाळांच्या हाताला लागणार नाहीत अशावरून उंच ठिकाणी ठेवत जा, ही तुम्हाला फार माझी विनंती आहे. आता आपण बुडणे या विषयावर जाणून घेणार आहोत. जेव्हा लहान मुलांकडे लक्ष दिलं म्हणजे दुर्लक्ष होतं त्यावेळेला मुलं काय करू शकतात, जसं घरात आहे आणि घरात तुमच्या बाथरूमचा दरवाजा ओपन राहिलेला आहे आणि भरलेली बादली आहे, तर लहान मुलं बाथरूममध्ये जाऊन त्या पाण्याशी खेळतात, बरोबर. ते खेळत असताना त्यांचा जर पाय सुटला तर बाळाचं जे डोकं आहे ते बादलीमध्ये पडण्याची शक्यता असते, तर तिथे सुद्धा बाळ बुडू शकतं. उदाहरणार्थ तुम्ही कुठे फिरायला गेलेला असाल, स्विमिंग पूल असेल, तर तिथे जर तुमच्या बाळाकडे तुमचं लक्ष नसेल तर बाळ काय करतं, पाण्याकडे आकर्षित होतं आणि तिथे जाऊन सुद्धा ते पडून तो बुडण्याची शक्यता नाकारता येत नाही. ठीक आहे, तर कृपया करून मुलांकडे लक्ष देणं आणि हे अपघात टाळणं हे आपल्या हातात आहे. पण समजा असं काही परिस्थिती उद्भवली तर आपण काय करू शकतो, तर आपल्याला काय करायचंय, बाळाकडे लक्ष द्यायचंय. सेम पद्धतीने बाळाचा श्वासोच्छ्वास बघायचंय आपल्याला, जास्त फास्ट आहे का, स्लो झालेला आहे का, बाळ कसं आहे, बाळ बोलतंय का, बाळाची हालचालकडे तुम्ही लक्ष ठेवा व्यवस्थित. आणि जर बाळाच्या हालचालीमध्ये जरा तरी फरक जाणवत असेल, श्वासोच्छवासामध्ये जर तुम्हाला फरक जाणवत असेल तर त्वरित तुम्ही बाळाला डॉक्टरांकडे घेऊन जावे. त्यामुळे ही परिस्थिती जर आपल्याला उद्भवू द्यायची नसेल तर आपण जेव्हा घरात असाल तर शक्यतो रिकाम्या बादल्या करून ठेवत जावे किंवा त्याच्यावरती व्यवस्थित कव्हर करून बाथरूमचा दरवाजा लावून त्याला कडी कोयंडाची सोय करावी, जेणेकरून बाळ जे तुमचं आहे ते बाथरूममध्ये जाणार नाही. आणि बाहेर सुद्धा तुम्ही कुठे गेला असाल तर मुलांना त्या एरियापासून दूर ठेवा किंवा तुमच्या निगराणीखालीच मुलांना पाण्यामध्ये खेळण्यास तुम्ही सोडलं पाहिजे. आता तिसरी गोष्ट आहे जमिनीवर पडणे. यामध्ये जेव्हा बाळ 6 महिन्याचं 3 महिन्याचं होतं तेव्हा बाळ काय करायला लागतं, पालथं पडण्याची त्याची सुरुवात होते. अशा वेळेला जर तुम्ही बाळाला बेडवर ठेवले तर बाळ काय करतं, पालथं पडता पडता ते बेडवरून पडण्याची शक्यता असते, बरोबर. नंतर जेव्हा बाळ हळूहळू चालायला लागतं तेव्हा सुद्धा ते उभं राहण्याचा प्रयत्न करत असतो, त्यावेळेला सुद्धा ते पडत असते. त्याच्यानंतर जेव्हा बाळ जसं मोठं होत जाते ते पळायला लागतं, धावायला लागतं, चालायला लागतं, टेबलवर चढायला लागतं, अशा वेळेला सुद्धा बाळ काय जमिनीवरती पडू शकते.
या वेळेला तुम्ही बाळाला मेन तर बाळाच्या डोक्याचा भाग फार बघितला पाहिजे की त्याला कुठे लागलं तर नाही आहे ना. आता समजा बाळ अशा परिस्थितीमध्ये जमिनीवर पडले तर तुम्ही बाळाला कोणत्या लक्षणांसाठी बघणार आहात त्याबद्दल आपण जाणून घेऊया. सगळ्यात पहिले बाळ खूप चिडचिडपणा करत असेल तर त्यांना डॉक्टरांकडे घेऊन जावं. दुसरं गोष्ट, बाळाला जर 2 तासाच्या आतमध्येच उलट्या सुरू झाल्या तर तुम्हाला त्वरित बाळाला डॉक्टरांकडे घेऊन जाणं अपेक्षित आहे. तिसरी गोष्ट, बाळाला जर बोलताना त्याची बोबडी वळत असेल तर तुम्ही त्याला डॉक्टरांकडे घेऊन जावे. तसेच बाळ जर तुमचे चालताना वाकडे तिकडे चालत असेल तर त्याला डॉक्टरांकडे घेऊन जावे. आणि जर डोक्याच्या वरती मेंदूला जर काही सूज आलेली असेल, बाहेरच्या बाजूला टेंगूळ आलेलं असेल आणि ते सॉफ्ट असेल तर तुम्ही त्याला त्वरित डॉक्टरांकडे घेऊन जावे. आता हे जो अपघात आहे हा आपल्याला टाळण्यासाठी आपण काय करावे? जेव्हा बाळ तुमचे 3 महिन्यानंतर पालथे पडायला लागते, कोणाचं बाळ 4 महिन्यानंतर पालथं पडते, कोणाचं 5 महिन्यानंतर, पण जेव्हा ही सुरुवात होते तेव्हा शक्यतो बाळाला बेडवर ठेवूच नका. फ्लॅट जमिनीवरती चादर टाकून, चटई टाकून जसं शक्य होईल तसं ठेवा. म्हणजे काय होईल, बाळ रोल होणार नाही आणि पडणार नाही. आणि जरी बेडवर ठेवत असाल तर एक कोणीतरी बाळाच्या बाजूला असणं गरजेचं आहे किंवा बाळाच्या बाजूला तुम्ही उशांचं आवरण बनवून ठेवा, म्हणजे बाळ काय होणार, खाली पडणार नाही. दुसरी गोष्ट, बाळ जसं तुमचं चालायला लागतं तेव्हा आता मार्केटमध्ये हेड गार्ड मिळतात, म्हणजे डोक्यासाठी प्रोटेक्शन गार्ड मिळतात, ते सुद्धा तुम्ही बाळाला लावू शकतात की जेणेकरून बाळ डोक्यावर पडलं तर त्याला काही इजा होणार नाही. तिसरी गोष्ट, जेव्हा बाळ चालतं पळतं तेव्हा तर ते खेळणार आहे, फक्त आपण एवढं करू शकतो की आपण लक्ष देऊ शकतो आणि बाळ पडल्यानंतर बाळाला सुपरविजन करणं, त्याच्यावरती लक्षणं चिन्हांसाठी आपण त्याच्यावर काय करू शकतो, लक्ष ठेवू शकतो की त्याला उलटी होत आहे का, त्याच्या वागण्यामध्ये आपल्याला काही बदल दिसत आहे का, बाळ चिडचिड पण करत आहे का, बाळ जेवायला आनाकानी करत आहे का, ह्या गोष्टींकडे कृपया करून तुम्ही लक्ष द्या. म्हणजे आपल्या बाळाला अजून काही डोक्याचा काही आजार होणार नाही याच्याकडे आपल्याला काय करता येईल, लक्ष देता येईल. आता आपण गुदमरणे याबद्दल जाणून घेऊया. हे जे गुदमरणे हे जो प्रकार आहे हा जास्त करून 0 ते 1 वयोगटातील मुलांमध्ये जास्त प्रकारे आढळून येतो. काही वेळेला काय होतं, ज्या मदर्स आहेत म्हणजे आई आहेत ते बाळाला झोपून दूध पाजतात, बरोबर आहे. झोपून दूध पाजताना काय होतं, जे निप्पल आहे छातीचं ते त्याच्याने कधी कधी बाळाचं नाक दबलं जातं. आई झोपलेली असते, बाळ झोपलेलं असतं, त्याच्यामुळे काय होतं कळत नाही, त्यामुळे काय होतं बाळाला श्वासोच्छ्वास घेता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा बाळ गुदमरण्याची शक्यता असते. दुसरी गोष्ट, बाळाला जर स्लीपिंग पोझिशन व्यवस्थित दिली नाही, तरीसुद्धा बाळ गुदमरण्याची शक्यता असते. हे जर तुम्हाला अवॉइड करायचं असेल तर शक्यतो बाळाला काय करायचं आहे, पाठीवर झोपवायचं आहे. त्याच्या आजूबाजूला जास्त टॉईज ठेवू नका, जास्त चादरी ठेवू नका. त्याचं जे क्रेडल असेल किंवा जो बेड असेल तो मोकळा राहील किंवा त्याला जमिनीवर जरी तुम्ही झोपवत असाल चादरींमध्ये तरी त्याचं जे आजूबाजूला आहे तिथे स्पेस ठेवत जा, म्हणजे त्याच्या नाकाला अडथळा येणार नाही श्वास घेताना. अशा पद्धतीने आपल्याला बाळाला झोपवायचं आहे. तर पुढील जो अपघात आहे तो आहे भाजणे. भाजणे कोणत्याही छोट्या गोष्टीमुळे होऊ शकते. जसं आपण काही वेळेला काय करतो, स्वयंपाक झाला समजा आपल्याला गॅसवरून काही वस्तू, गरम वस्तू जसं कुकर आहे, भाजीची जी कढई असेल ती खाली ठेवतात. काही वेळेला बाळ येतं, बाळ त्याला हात लावतं, अशाही पद्धतीचं भाजणं ते सुद्धा एक प्रकारचं भाजणंच होतं, म्हणजे बाळाला इजा होण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर दुसरं जे भाजणं आहे ते आहे इलेक्ट्रिक बर्न. म्हणजे काही जणांच्या घरात तुम्ही बघाल तर इलेक्ट्रिक स्विच खाली असतात, बरोबर. लहान मुलं काय करतात, त्याच्यामध्ये बोट टाकण्याचा प्रयत्न करतात, जे इलेक्ट्रिक सॉकेट असतात त्याच्यामध्ये, आणि काही वेळेला बटन सुद्धा चालू राहण्याची शक्यता असते. तर अशा मुलांमध्ये सुद्धा भाजणे हा प्रकार खूप कॉमन होतो. यासाठी आपण काय करू शकतो, पहिली गोष्ट, अशा जे काही गरम पदार्थ आहेत ते लहान मुलांच्या पोहोचपासून आपल्याला वरती ठेवायचे आहेत की जेणेकरून लहान मुलांचा हात जाणार नाही. जेव्हा पण खूप वेळेला तर असं होतं की गरम पाण्याचा टोप बाथरूमपर्यंत नेईपर्यंत लहान मुलगा येतो आणि त्यांच्या अंगावर गरम पाणी पडतं. असे इन्सिडेन्सेस आपल्याला खूप पाहायला मिळतात. दुसरं आहे की चहा दिलेली आहे आणि लहान मुलांनी येऊन त्याच्यामध्ये बोट टाकलेलं आहे, असे इन्सिडन्स होतात. त्याच्यामुळे आपण काय करायचं, याच्यातून शिकायचं आहे की अशा गोष्टी आपल्या बाळासोबत होणार नाही याची आपण खबरदारी घ्यायची आहे. आणि जे काही तुमचे इलेक्ट्रिक बोर्ड स्विच असतील घरामध्ये ते शक्यतो वरच्या लेवललाच ठेवा, किंवा आपल्याला एक वेगळ्या प्रकारचे सॉकेट मिळतात की जेणेकरून जेव्हा तुम्हाला काम नसतं त्या इलेक्ट्रिक बोर्डचं की तेव्हा तुम्ही ते कव्हर करून ठेवू शकता. तर ही बेस्ट पद्धत आहे आपल्या मुलाला भाजणे ह्या अपघातापासून वाचवण्यासाठी. गरम पाण्याने, चहाने अशा प्रकारे जर भाजलं असेल तर आपण त्या बाळाचा हात थंड पाण्यामध्ये पकडावा, म्हणजे जेणेकरून त्याला जे पेन आहे ते कमी होऊन जाईल. दुसरी गोष्ट, एखादा जर ब्लिस्टर किंवा फोड आला तर तो कृपया करून फोडू नका, कारण तुम्ही ते फोडायला जाल आणि बाळाला अजून दुसरं इन्फेक्शन होईल. आणि अशा परिस्थितीत घरातल्या रेमेडीज सध्या काही लावू नका, बाळाला घेऊन डॉक्टरकडे जा आणि त्यांच्या सल्ल्यानुसार तुम्ही औषध उपचार करा. आपण बायसिकल ॲक्सिडेंट याबद्दल जाणून घेऊया. लहान मुलं असतात, ते बायसिकल चालवण्याचा प्रयत्न करत असतात, बरोबर आहे. तेव्हा काय होतं, ते सुद्धा पडण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. बाळाला कधीही एकटं सोडू नये बायसिकल चालवताना. जर ते सोसायटीच्या कंपाऊंडमध्ये चालवत असेल तरीसुद्धा एक व्यक्तीने त्याच्यासोबत कंटिन्यू राहणं आवश्यक आहे, कारण अशा वेळेला काय होतं, बाळ रस्त्यावर निघून जातं सायकल चालवता चालवता, तिथे सुद्धा रोड ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते. आणि जर बाळ समजा बायसिकलवरून पडलं तर त्याला कुठे लागलेलं आहे, पायाला लागलंय का, हाताला लागलंय का, डोक्याला लागलं आहे का, पहिले ते समजून घ्यावं आपण. जर पायाला लागलं असेल तर तेथे जे माती वगैरे लागलेली असेल ती आपण स्वच्छ जे वाहतं पाणी आहे म्हणजे नळाचं पाणी आहे त्याच्याने ती स्वच्छ धुवून घ्यावी, बरोबर आहे. आपले सुद्धा हात स्वच्छ असले पाहिजे. घाणेरड्या हाताने प्लीज बाळाच्या जखमेला हात लावू नका, नाहीतर बाळाला अजून इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. आणि जशी जखम असेल त्या पद्धतीने आपण उपचार पद्धती स्वीकारावी. आणि प्लीज लहान मुलांच्या कोणत्याही छोट्याशा अपघाताकडे दुर्लक्ष करू नका. हे खूप छोटे छोटे असतात, पण ह्याचा जो परिणाम आहे तो खूप गंभीर असतो, ज्याचा आपल्याला नॉलेजसुद्धा नसतं, बरोबर. तर प्लीज लहान मुलांकडे, लहान मुलं जेव्हा खेळतात किंवा काहीही वेगळी ॲक्टिव्हिटी करण्याचा प्रयत्न करतात तेव्हा आपण आई वडील कोणीही घरातील एक व्यक्तीने बाळासोबत 24 तास अवेलेबल राहा. तो काय करतोय, काय खातोय याकडे पूर्णतः लक्ष देणं फार आवश्यक असतं. जर मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया करून आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नाही सबस्क्राईब केलं तरी चालेल, फक्त तुम्ही ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.